नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
ताई, आज विधानभवनाबाहेर आहात.
Madam, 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 please, madam, please. Madam, madam, please.
ताई, काय म्हणणं आहे सांगा, काय म्हणणं आहे ताई?
माझं म्हणणं हे आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा.
कशा संदर्भात?
मुलांना, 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 मुलांना.
अरे त्याला म्हणणं तर काढू द्या. ताई, काय
घ्या ना, गाडी घ्या, मला पाहायचंच आहे.
म्हणणं काय, म्हणणं काय?
माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा. आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय, ते आम्हाला वेळ देत नाही आणि परिणय फुके सारख्या व्यक्तीला तुम्ही सेव्ह करत आहे. कशासाठी सेव्ह करत आहे माहिती नाही.
थांबा, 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 थांबा.
मॅडम, काय बोललं,
काय म्हणणं आहे?
माझं हे म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला. आम्ही न्यायासाठी आलेलो आहे. परिणय फुके सोबत, परिणय फुके आमच्यासोबत जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाहीये.
परिणय फुकेकडनं काय त्रास होतोय? पाहतो आपण पोलिसांनी
नाही साहेब, पाटण.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.